Ganpati Bappa morya, Mangalmurti Morya. नमस्कार, मी सुनीता तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे premsanskriti vlogs. गणपती आले आणि बघता बघता दहा दिवस पूर्ण झाले आणि आज त्यांचा जो दिवस आहे तो आहे निरोपाचा, विसर्जनाचा दिवस. गौरी गणपतीचे जे दिवस असतात ना ते इतके छान वाटतात, ते दहा दिवस कधी निघून जातात ते कळतही नाही. आणि असं ते वाटतं ना गणपती बाप्पांनी जाऊच नाही, गणपती बाप्पाची आपण अशीच सेवा करत राहावी आणि ते आपल्या घरात असेच विराजमान राहावेत. पण कसं आहे ना की ते ह्या वर्षी जाणार नाही तर पुढच्या वर्षी येणार कसे? गणपती बाप्पाच्या विसर्जना विसर्जनाची वेळ झालेली आहे. सगळेजण माझ्या आजूबाजूला जेवढ्या दीदी, ताई, माझ्या मैत्रिणी सगळ्या राहतात त्या सगळ्याजणी जमा झालेल्या आहेत आणि बाप्पांची आता आरती करत आहोत. आरती केल्यानंतर आम्ही तलावावरती जाणार आहोत. सगळ्या जणी येणार आहेत. प्रत्येक जण खूप आतुरतेनं गणपतीची वाट बघत होते आणि आता सगळ्याजण निरोप द्यायला आमच्या सोबत येणार आहेत तलावावर. आता ही आरती करून घेतली की आम्ही सर्वजण निघणार आहोत. आम्ही सर्वजण चाललो आहोत लेकवरती विसर्जनासाठी. जाधवताईंचा पण गणपती आहे आणि माझा आमचा पण गणपती आहे. तर एका गाडीत सगळेजण बसणार नाहीत, तर सगळ्यांनी आपापल्या गाड्या घ्यायचं ठरवले आणि सगळ्याजणी आमच्यासोबत लेकवरती येणार आहेत आणि आता आम्ही चाललो आहोत लेकवर.
विसर्जन करेंगे ऐसे बोलो, विसर्जित करेंगे.
मुझे नहीं आता ऐसा.
अच्छा सीख लो आप, कैसे बोलना है?
इधर चेक करेंगे.
विसर्जित करेंगे बोलो, सीखो आप.
मुझे नहीं आता, नहीं आता.
<laughs> आता है, सब कुछ आता है आपको.
मुझे को ताला में बोलूं.
वो देखो तालाब है, कितना अच्छा तालाब है, पता है आपको?
हाँ, उसमें वो, वो गपनी पापा डालेंगे.
अच्छा तिथं हा आधी ठेवायची, आरती करायची.
हम गेम खेल रहे हाँ, गेम खेल रहे हम.
हा ठेव, हळूच ठेव. अरे बोलायचं असतं.
गणपती बाप्पाला इथे ठेवलं, सर्वांनी गणपतीसोबत फोटो काढले की ती ह्याच आठवणी आपल्यासोबत कायम राहणार आहेत, अ, कारण सगळ्याजणी गणपती बसवत नाहीत ना.
आम्ही आलोय गणपती विसर्जनाला. मी आणि माझ्या सगळ्या मैत्रिणी इथं आलेल्या आहेत आणि इथं जवळच एक तलाव आहे, अ, तलावात आम्ही गणपती विसर्जन करणार आहे. हे बघा प्रज्ञा,
अच्छा, वीडियो चल रहा है क्या?
व्हिडिओ चल रहा है. देखो छोटा बाबू. माझ्या सगळ्या मैत्रिणी, सगळ्या शेजारीन सगळ्या आलेल्या आहेत. काढतोय ना मयूर, फोटो काढतोय ना, व्हिडिओ?
मोरया. आपलं हे आणलं ना पप्पा, स्पीकर आपलं.
मोरया.
मोरया,
पुढच्या वर्षी Ganpati Bappa
लवकर या. morya, जोर से.
सगळेजण इतके छान फेर धरत होते ना की कोणालाच गणपतीला जाऊच देऊ वाटत नव्हता. आणि मग अ, संध्याकाळची वेळ होत होती, त्याच्यामुळं मग सग-, गणपती, अ, तिथून आम्ही तलावाच्या काठी घेऊन चाललेलो आहे, कारण तिथे गेल्यानंतर परत एकदा आरती करायची होती.
मोरया, मोरया, लवकर या.
पुढच्या वर्षी
थोड़ी नदी वो गणपति बाप्पा जाना है, चले जाओ उधर रुक, उधर ही जाना।
पूर्व पश्चिम कहाँ जाना है आपको ऋषि?
नहीं जाना।
कहीं नहीं जाना?
मेरा मगरमच्छ छोटा कर।
नहीं होता इसमें कुछ, कुछ नहीं होता।
इधर वो खाता है इधर फिर.
नहीं होता. बोलो गणेश जी हमें हमारी रक्षा करेंगे. बोलो गणपति बप्पा हमारी रक्षा करेंगे.
हाँ ना रिचू,
हाँ
मगर एक ये क्या है?
कुछ नहीं है.
वो बड़ा उधर
वो लकड़ी है, लकड़ी लकड़ी.
काय मछली है, काय सांगणार काही नाही राहत तिथं.
मेरे लाल के साथ ले वाला लाल के साथ।
हाँ बहुत लगे ना, हाँ वो मोटा लेना था, मोटा.
हवा लग रही है ना बहुत तेज. गणपतीचा हार काढायचा बरं का.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी
तुझा घडावा तुझे इंद्र माथा मुकुटे जळाई कारुण्य सिंधू हारी तुझवीन शंभो मज कोण तारी मोर्या
सोडू का? गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी गणपती.
लवकर या.
गेले चैन पडेना Ganpati Bappa मंगल मूर्ती पुढच्या वर्षी.
गावाला, आम्हाला, morya, मोरया, लवकर या.
वहां से वहां से वहां से एक ले लीजिए ना.
इधर इधर इधर.
हाँ पकड़.
घेतला नाही तीन वेळा वरती खाली.
फिर अगले साल अट्ठाईस अगस्त को.
हा. माती घ्या थोडीशी, ना ते एखादा खडा घ्या, एखादा खडा किंवा माती घेऊन या त्यातली.
सात सितंबर.
एखादा खडा आणावा लागतो,
खडे आणा की खडे.
तो चौरंगावरती ठेवायचा तसं तू नेऊन.
पाच खडे आणते पण आता इथे सापडणार.
नाही, थोडीशी माती वाळू असली तरी चालते.
तो आरती कर रहे हो.
देखो चले गए, अब दिख भी नहीं रहे. अब पूरा दो दिन तो कम से कम सुना सुना घर लगेगा. गणपती बाप्पाला इथं बसवलं होतं, ती रिकामी झाली जागा पूर्ण आणि आता हे घर असं सुनं सुनं वाटतंय, मोकळं मोकळं वाटतंय. ह्या आशे आशेवरती गणपती बाप्पाला आपण विसर्जित करतो किंवा जाऊ देतो की पुढच्या वर्षी ते येतील आणि पुन्हा आपण दहा दिवस गणपती गणेशोत्सव असाच आनंदाने साजरा करू. ही जी काही सजावट केली ही आज तर काही मी उचलणार नाही आहे, हे सर्व आता मी उद्याच उचलणार आहे. आणि म्हणतात ना की लगेच सगळ्या वस्तू क्लोज करू नये किंवा सगळ्या वस्तू उचलू नयेत, तर मी पण नाही उचलणार आहे. हा, उद्या सगळं जिथल्या जागच्या जागी ठेवून देईन. तर फ्रेंड्स, हा होता आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना कसा वाटला ते प्लीज मला नक्की सांगा. छान छान कमेंट्स करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. तर पुन्हा भेटेन एखाद्या अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.